नमस्कार मित्रांनो, Shivay Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आपण या कार्यक्रमात चर्चा करत आहोत पूर्वपरीक्षा प्रश्नपत्रिका विश्लेषण. पूर्वपरीक्षा कोणते तर राज्यसेवा पूर्वपरीक्षा. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दोन हजार बावीसच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षा प्रश्नपत्रिकेमधील भारतीय अर्थव्यवस्था या विषयाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, भारतातील भाववाढीत पुरवठा बाजूच्या घटकांचे प्राबल्य असल्याने खालील दीर्घकालीन धोरण उपयुक्त ठरू शकते. आणि असे ए बी सी डी असे चार धोरणं आपल्याला दिलेली आहेत, पॉलिसीज दिलेल्या आहेत. ठीक आहे, आता यामध्ये कॉन्सेप्ट कोणती आहे तर ती तुम्हाला या ठिकाणी दिसेल, ती म्हणजे पुरवठ्याची बाजू, राईट. पुरवठ्याची बाजू म्हणजे सप्लाय साईड. दोन साईड्स असतात, एक डिमांड साईड आणि एक सप्लाय साईड म्हणजे पुरवठा. ठीक आहे, आता पुरवठ्याच्या बाजूच्या सर्व आहेत का पहिल्यांदा ते चेक करावं लागेल आणि त्याच्यानंतर दुसरी कॉन्सेप्ट आहे, ही झाली पहिली कॉन्सेप्ट आणि दुसरी कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये ती म्हणजे लॉंग टर्म, दीर्घकालीन. कोणती त्यामध्ये शॉर्ट टर्म तर पॉलिसी नाही ना, हे आपल्याला चेक करायला लागेल. पहिल्यांदा काय चेक करायचं आहे, सप्लाय साईडचीच आहे ना ऑप्शनमध्ये की डिमांड साईडची पण कोणती दिलेली ती बाजूला काढावी लागेल. दुसरं लॉंग टर्मच आहे ना की शॉर्ट टर्म आहे हे पण आपल्याला आयडेंटिफाय करायला लागेल. चला तर मग बघूया. बदलती उत्पादन रचना लॉंग टर्म आहे, ओके. नियोजित आयात धोरण, आयात धोरण असेल किंवा निर्यात धोरण असेल हे लॉंग टर्मच असतं. ठीक आहे, वाहतुकीवर भर म्हणजे फोकस्ड ऑन ट्रान्सपोर्टेशन, बरोबर आहे. मग ट्रान्सपोर्टेशनमध्ये तुम्हाला वारंवार लॉंग टर्मचं धोरण आखावं लागेल, येत आहे लक्षात, त्यामुळे ते पण लॉंग टर्ममध्ये येतं. नाशवंत वस्तूंसाठी साठवण सुविधा म्हणजे पेरिशेबल ज्या गुड्स असतात त्याच्यासाठी वेअर हाऊसेस वगैरे डेव्हलप करायला लागतील आणि ही लॉंग रन प्रोसेस आहे. आता निर्माण केले आणि झालं आणि उद्या तुम्हाला काही ते स्टोअर वेअर हाऊसेस वगैरे तयार करावे लागणारच नाही अशातला भाग नाही, म्हणून हे पण डिमांडनुसार तुम्हाला वाढवावेच लागतील. येते लक्षात. म्हणजे झाला की सर्व ऑप्शन, ऑल ऑप्शन्स कसे आहेत तुमचे, सप्लाय साईडचे आहे. ओके, आता लॉंग टर्म आहेत का, तर हो, सर्व मगाशी आपण चर्चा केली त्यावेळेला लॉंग टर्म आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी कॉन्सेप्टनुसार उत्तर मिळतं की वरील दिलेले सर्व जे ऑप्शन आहेत ते दीर्घकालीन आहेत आणि पुरवठ्याच्या बाजूचे आहेत. येतंय लक्षात. पुढचा प्रश्न, जीवनाचा भौतिक गुणवत्ता निर्देशांक म्हणजे फिजिकल क्वालिटी लाईफ इंडेक्स निर्देशांकामध्ये मोजताना कोणता घटक विचारात घेतला जात नाही. आता हिच्यामध्ये कॉन्सेप्ट काय आहे, ओके, हिच्यामध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट काय आहे तर या याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे भौतिक हा शब्द येतंय लक्षात, फिजिकल.
ओके, आता या ठिकाणी फिजिकल कोणता घटक विचारात घेतला जात नाही? भौतिक गुणवत्ता निर्देशांकामध्ये कोणता विचारात घेतला जात नाही? म्हणजे फिजिकल विचारात घेतले जातील, आयुर्मान विचारात घेतलं जाईल, बालमृत्यू विचारात घेतला जाईल, साक्षरता विचारात घेतली जाईल, कारण की ती भौतिक गुणवत्ता वाढवतात. आयुर्मान असेल, भौतिक गुणवत्ता जास्त असेल, बालमृत्यूचं प्रमाण ज्यावेळेला तुम्हाला कळतं त्यावेळेला भौतिक गुणवत्ता किती आहे, कमी आहे की जास्त आहे हे तुम्हाला निर्देशांकात कळू शकेल, साक्षरतेच्या प्रमाणावरून तुम्हाला कळू शकेल. येतं लक्षात? मात्र दरडोई उत्पन्न हा जो भाग आहे हा कॉन्सेप्टमध्ये बसू शकत नाही, कारण की तो कोणता भाग आहे? हा आर्थिक भाग आहे, हा आर्थिक घटक आहे. येतंय लक्षात? म्हणून भौतिक गुणवत्ता निर्देशांक मोजताना हा आर्थिक घटक येणार नाही आणि आपल्याला नेमकं नाही हा प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळे दरडोई उत्पन्न हा त्या ठिकाणी ऑड मॅन आउट विषय मुद्दा आपल्याला मिळतो, जे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, एकूण दारिद्र्य दरीविषयी म्हणजे टोटल पॉवर्टी गॅप लास्टला दिलेला आहे तुम्हाला, तुम्हाला पाठांतर करण्याची गरज नव्हती या प्रश्नाच्या वेळेला. Total poverty gap T P G म्हणजे दारिद्र्य दरी, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ओके, आता या ठिकाणी कॉन्सेप्ट काय आहे येते लक्षात? आता या ठिकाणी कॉन्सेप्ट काय आहे? आता या ठिकाणी कॉन्सेप्ट आहे एकूण दारिद्र्य, टोटल पॉवर्टीबद्दल बोललं ना, ॲब्सोल्यूटबद्दल बोललेलं आहे ना रिलेटिव्हबद्दल, सापेक्ष निरपेक्ष असा भेदच केलेला नाही आहे. आणि त्यातल्या त्यात एकूणाबद्दल बोललेले आहे. कशाबद्दल बोललेले आहे? एकूण, टोटल. ओके, आता बघा, दारिद्र्य रेषेखालील प्रत्येकाला त्या रेषेच्या वर म्हणजे दारिद्र्य रेषेच्या वर आणण्यासाठी आवश्यक असलेल्या एकूण उत्पन्नाचे मापन टोटल पॉवर्टी गॅप करते. प्रत्येकाला म्हणजे टोटल आलं, एकूण उत्पन्नाचे मापन म्हणजे टोटल आलं, म्हणजे बऱ्यापैकी हे पहिलं ऑप्शन आपल्याला उत्तर असू शकतं, पण पुढचेही आपल्याला चेक करणं अपेक्षित. निव्वळ दारिद्र्य रेषेखालील ज्यांची उत्पन्न आहे अशांची संख्या म्हणजे टी पी जी. आता घोळ मुळात तिच्यातच झाला, कशामध्ये? निव्वळ हा शब्द एकूण असता ती गोष्ट वेगळी होती, मात्र निव्वळ या शब्दाने घोळ केला, त्याच्यामुळे हे ऑप्शन नाही. पुढं, प्रत्येक उत्पादन घटकाला प्रत्येक उत्पादन घटकाला मिळणाऱ्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील वाट्याचे मापन. राष्ट्रीय उत्पन्नाचं डिस्ट्रीब्युशन नाही आपल्याला विचारात घ्यायचं आहे, आपल्याला प्रश्न दारिद्र्याबद्दल विचारलेला आहे, त्याच्यामुळे उत्पादन घटक म्हणजे प्रोडक्शन फॅक्टर आणि इन्कम डिस्ट्रीब्युशन हा या ठिकाणी विषय नाही आणि तो आपल्याला प्रश्नाचा मुद्दाचा भाग पण नाही, म्हणून तिसरं पण ऑप्शन नाही. पुढे बघा, एखाद्या देशातील उत्पन्न विषमतेच्या सापेक्ष तीव्रतेचे मापन. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ना सापेक्ष ना निरपेक्ष या याने घात केला आणि तीव्रता इंटेन्सिटीचं नाही तर आपण टोटल मोजतोय, इंटेन्सिटी नाही, आपण टोटल पॉवर्टी गॅप मोजतोय, म्हणून चौथं पण नाही. तुम्ही जर प्रश्नातल्या प्रत्येक शब्दाला पोस्टमॉर्टम करता आलं तुम्हाला तर तुम्हाला उत्तर बिनदिक्कतपणे निवडता येऊ शकतं.
पुढं दारिद्र्यावरचाच प्रश्न आहे. दारिद्र्यात घट आणि उपजीविका प्रोत्साहनासाठी भारत सरकारबरोबर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम खालीलपैकी कोणत्या कार्यक्रमांना पाठबळ दिलेले आहे? आता पहिला मुद्दा तर हा आहे की तुम्हाला हे सर्व माहीत असलं पाहिजे, कारण की या फॅक्ट्स आहेत. आणि जर तुम्हाला गेसच करायचं असेल, गेसवर्क जर करायचं असेल तर तुम्हाला काही कॉन्सेप्ट विचारात घेणं गरजेचं. दारिद्र्यात घट म्हणजे तुम्हाला इथं कसली ॲश्युरिटी पाहिजे? दारिद्र्याच्या मध्ये घट करण्यासाठी इन्कम ॲश्युरिटी पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, बेसिक नीड्स म्हणजे food, shelter, clothes, education, health याच्यापैकी या ऑप्शनमध्ये समावेश असेल तर ते कार्यक्रम या संदर्भात दारिद्र्याची घट आणि उपजीविका लाईव्हलीहूड स्पॉन्सरसाठी महत्त्वाचे आहेत. बघा तर मग सर्वांसाठी माफक घरात दर, गृहनिर्माण, बेसिक नीडमधलं शेल्टर आलं, याचा अर्थ पहिला ऑप्शन बरोबर. आरोग्य सेवा आली, हेल्थ आलं, बरोबर. त्याच्यासोबत प्रशासन आणि गुण उपजीविका पाठबळ म्हणजे गव्हर्नन्स आणि ॲक्सिलरेटेड लाईव्हलीहूड सपोर्ट, ॲडमिनिस्ट्रेशन चांगलं पाहिजे कारण की ॲडमिनिस्ट्रेशनकडूनच अंमलबजावणी होते कोणत्या योजनाची, बरोबर. आदिवासी विभाग, राष्ट्रीय सक्षमता ब-, सर्व स्तरातील लोकांना याचा फायदा झाला पाहिजे म्हणजे आदिवासी विभाग पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाला पाहिजे, ओके, कारण की तरच हा इन्क्लुझिव्ह प्रोजेक्ट ठरू शकेल. मग गेसवर्क जर करायचं झालं, अंदाज जर लावायचा झाला तर बऱ्यापैकी चारही घटक या ठिकाणी बसतात आणि म्हणून ऑप्शन नंबर चार वरीलपैकी सर्व हे येऊ शकतं. अदरवाईज हे एक हा एकच पर्याय नाही, otherwise you should know all the facts. Okay, चलो नेक्स्ट. महाराष्ट्र शासनाने टिंबटिंब या वर्षापासून लिंगभाव आधारित अर्थसंकल्प पद्धत. आता लिंगभाव आधारित अर्थसंकल्प म्हणजे काय हे पहिल्यांदा माहीत पाहिजे. जेंडर बजेटिंग कधीपासून आणि विशेष करून कोणी महाराष्ट्राने, तर हा फॅक्ट्सचा भाग आहे. तर ती फॅक्ट्स अशी आहे की दोन हजार तेरापासून महाराष्ट्र शासनाने ते सुरू केलेलं आहे. पुढं दोन हजार अकरा मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी होतं? येत्या लक्षात, सर्वात कमी कुठं होतं तर आपल्या महाराष्ट्रातच सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर होतं. आणि त्यातल्या त्यात मागच्या एका परीक्षेला एम पी एस सीने परीक्षेला प्रश्न विचारला की महाराष्ट्रात कुठं, तर त्याचं उत्तर होतं बीड. ओके, त्यामुळे डेमोग्राफिक म्हणजे लोकसंख्या हे प्रकरण तुम्हाला व्यवस्थित करून ठेवावंच लागेल या प्रश्नांच्या आधारे. प्रश्न हा तुमचा आधार असला पाहिजे, तुम्ही काय वाचताय ते चॅप्टर तुमचा आधार असायला नको. ओके, आणि त्याच्यावरून प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात त्याची तुम्हाला आयडिया येईल आणि काय लक्षात ठेवायचं हे मुद्दे तुम्हाला कळतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जागतिक बँकेच्या मते भारतीय शहरीकरणाच्या खालीलपैकी कोणत्या महत्त्वाच्या समस्यांचे निराकरण करणे आवश्यक आहे? आता या ठिकाणी कॉन्सेप्ट कोणती आहे, तर या ठिकाणी कॉन्सेप्ट आहे तुमची अर्बनायझेशन, शहरीकरणाची प्रमुख समस्या मग बघा, खराब स्थानिक प्रशासन हे कारण आहे का शहरीकरणाचं? हो. Local board, poor local governance, अत्यल्प त्यांना फंडिंगच नाही आहे डेव्हलपमेंटसाठी. अनप्लॅन डेव्हलपमेंट म्हणजे विस्तार होतोय, कुठंच नियोजन नाही. येत्या लक्षात वेगाने खालावत जाणारा पर्यावरणाचा दर्जा, अगदी बरोबर आहे. रस्ते बांधायचे, वृक्षतोड होते, मात्र पर्यायी वृक्षांची क्षमता किंवा त्यांची संख्या वाढवण्यावर कोणतंच नियोजन नाही. येते लक्षात. म्हणून ए बी सी डी ही चारही ऑप्शन्स तुम्हाला शहरीकरणाच्या या कॉन्सेप्टमध्ये प्रॉब्लेम असणारे दिसतात आणि समस्यांचाच उल्लेख या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून वरील सर्व हे त्याचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान लिंगभाव असमानता निर्देशांकाला जी I I लागू होते? जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स याचं नाव आहे. काय नाव आहे? जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स, त्याला शॉर्टकटमध्ये म्हटलं गेलं जी I I. Okay, बघा, खालीलपैकी कोणते विधान जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्ससाठी लागू होते? होते म्हटलेलं आहे म्हणजे सकारात्मक आहे. आरोग्य सक्षमीकरण व श्रम बाजारपेठ यातील लिंगभाव फरकाची कल्पना जी आय आयमुळे येते. येते का? तर हो येते, कारण की त्याच्यासाठीच तर हा इंडेक्स आहे मूलतः. जेवढं त्याचं मूल्य जास्त तेवढी असमानताची तीव्रता जास्त का? हो, त्याचं झिरो टू वन या प्रमाणामध्ये ते मोजलं जातं. जेवढं एकाकडे ते झुकेल तेवढी त्याची तीव्रता जास्त आहे असं मानण्यात येतं, म्हणून दुसरंही बरोबर. प्रत्येक लिंग गटाला मिळालेल्या संसदीय जागांचा वाटा या हा सक्षमीकरणाचे आंशिक मापन करतो. हो, पार्लिमेंटरी ज्या सीट्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर रेशो मोजायचा असेल तर दोघांचा मोजावा लागेल ना, की मेलला किती सीट्स मिळालेले आहेत आणि फिमेलला किती सीट्स मिळालेले आहे, आणि जर असेल तर ट्रान्सजेंडरला किती मिळालेले आहेत, तृतीयपंथींना किती मिळालेले आहेत, या एकूण टोटलमध्ये या प्रत्येकाचा शेअर काय आहे याच्यावरूनच तुम्ही रेशो काढू शकतात. म्हणून प्रत्येक हा शब्द पण महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरून आंशिक मापन होतं, म्हणून ते पण बरोबर आहे. म्हणून कोणतं विधान लागू होतं तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व लागू होतात. पुढचा प्रश्न, भूमिराशी या आंतरजाल म्हणजे इंटरनेट ऑनलाईन युटिलिटी प्लॅटफॉर्म आहे, येत्या लक्षात, वेब बेस्ड प्लॅटफॉर्म आहे. आंतरजाल या आधारित प्रणालीविषयी खालीलपैकी कोणते विधान लागू होते? एक एप्रिल दोन हजार अठराला अस्तित्वात आली. रस्ते वाहतूक आणि महामार्ग यंत्र यंत्रणेने ती प्रणाली सुरू केली. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्णपणे अंकीय आणि यांत्रिकृत व्हावी म्हणून, अगदी बरोबर. रस्ते आणि वाहतूक मंत्रालयातर्फे, येते लक्षात, जे न्यू प्रोजेक्ट्स होतात त्या न्यू प्रोजेक्टसाठीचं लँड ॲक्विजिशन म्हणजे भूमी अधिग्रहण हे प्रॉपर व्हावं याच्यासाठी भूमिराशी ही प्रणाली सुरू करण्यात आली. अठराला एक एप्रिलला सुरू करण्यात आली. मंत्रालय बरोबर दिलेलं आहे आणि त्याचं कारण कशासाठी स्थापन केलं येते लक्षात, म्हणून प्रॉपर वरीलपैकी सर्व. योजना कशी वाचायची तर तिची अंमलबजावणी, तिचं मंत्रालय आणि तिचं उद्देश हे तिघही गोष्टी किमान तुम्हाला माहीतच असल्या पाहिजे. हा आपल्या प्रश्नाचा मागचा इतिहास आहे. Okay, Rio twenty twenty sorry Rio twenty संयुक्त राष्ट्र निरंतर विकास परिषदेविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? काय शोधायचं आहे ते पहिल्यांदा शोधलं पाहिजे, म्हणजे माहीत पाहिजे. Okay, Rio twenty twenty, Rio de Janeiro कुठलं आहे? ब्राझील. पहिलं ऑप्शन. जून दोन हजार चौदामध्ये ही परिषद ब्राझीलमध्ये घडली. रिओ हे ठिकाण ब्राझीलमधलं आहे, पण या आकड्याबद्दल तुम्हाला फिक्स माहीत असायला हवं. तर नाही, दोन हजार चौदाला नाही, दोन हजार बाराला झालेलं आहे, त्याच्यामुळे पहिलं चूक. या परिषदेत जगासमोर सहस्त्रक विकास ध्येय मांडण्यात आली, म्हणजे मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स मांडण्यात आली. तर नाही, या ठिकाणी एस डी जी मानण्यात आली, सस्टेनेबल डेव्हलपमेंटची गोल मानण्यात आली, म्हणून दुसरं पण चूक. ग्रीन इकॉनॉमीच्या पॉलिसीजविषयी, हरित अर्थव्यवस्था धोरणाविषयी मार्गदर्शक तत्वे या परिषदेत स्वीकारण्यात आली, बरोबर. या परिषदेत संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रमाचे सर्व अधिकार काढून घेण्यात आले. आता काढून घेण्यात आले म्हणजे कशा कशा प्रकारचं वाक्य आहे हे? निगेटिव्ह, नकारात्मक आहे. बरं, कोणाबद्दल आहे? संयुक्त अहो संयुक्त राष्ट्राचीच परिषद आहे आणि तिचेच पर्यावरणाच्या कार्यक्रमाचे अधिकार कसे काढून देण्यात येतील? कॉमन सेन्स आहे, हे तर नसेलच. म्हणून your answer is proper answer number three, option number three. पुढचा प्रश्न, नीती आयोगाच्या चिरंतन विकास उद्दिष्टे म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचा रिपोर्ट जो आहे ट्वेंटी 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 वन या भारताच्या उद्देशनीय कामगिरी कशी दर्शवली जाते गेली आहे? वीस एकवीसमध्ये सहासष्टपर्यंत सुधारला, मात्र त्याची प्रोग्रेस कशी राहिली? अठरा एकोणावीसमध्ये सत्तावन्न होता, एकोणावीस वीसमध्ये साठ झाला आणि वीस एकवीसमध्ये सहासष्ट झाला, म्हणजे वाढीव राहिलेला आहे. आकडे पण तुम्हाला पर्टिक्युलरली फॅक्च्युअल्स माहिती पाहिजे, आयोग ते चेंजही करू शकतो, म्हणून हा फॅक्च्युअल पार्ट आहे. There is no concept. पुढचं वाक्य आहे, दोन हजार वीस एकवीसमध्ये कोरोना संकट असतानाही भारताची कामगिरी पंधरापैकी आठ उद्दिष्टांबाबत उत्तम राहिली. हा पण फॅक्ट्सचा भाग आहे, येत्या लक्षात. पण रिस्क जर घ्यायची असेल तर ही घेऊ शकतात. कशामुळे? कारण की एस डी जी आहे, सस्टेनेबिलिटी आहे आणि कोरोनाच्या बाबतीत म्हटलेलं आहे. कोरोनामध्ये लॉकडाऊन होतं आणि लॉकडाऊनमध्ये तुमच्या इंडस्ट्रीज बंद होत्यात आणि इंडस्ट्री बंद होण्यामुळे तुमचे नॅचरल रिसोर्सेस जे आहे ते कमी वापरले गेले. येत्या लक्षात? म्हणजे पोल्युशन कमी झालं, ट्रॅफिक नव्हती त्याच्यामुळे पण पोल्युशन कमी झालं आणि त्याच्यामुळे आपण या हिंदुस्थानमध्ये उत्तम कामगिरी केली असेलच. There is no doubt. Sustainability माहीत पाहिजे फक्त, ठीक आहे. आणि म्हणून ज्या वेळेला तुम्हाला उत्तर चूज करण्याची वेळ येते तर या प्रश्नाचं संबंधित उत्तर आहे की दोन्ही पर्याय या प्रश्नाचे बरोबर आहेत, स्टेटमेंट्स बरोबर आहेत. ओके, पुढं सहस्त्रक विकासाची उद्दिष्टे म्हणजे कोणते? तर M D G, millennium development goals. या साधण्याविषयी भारताच्या संदर्भात खालील विधाने योग्य कोणती आहेत ते ओळखायचे. भारताने अतिशय समपद्धतीने दारिद्र्यातील घट साध्य केली. आता अतिशयोक्ती विधान नेहमी चुकीचं असतं, मग ते कोणाबद्दलही असो. आता अतिशयोक्ती विधान हेच आहे, अतिशय समपद्धतीने. So there is a problem. दोन हजार पंधराच्या अंतिम सीमेरेषेनंतर भूकबळी रोखण्याचे उद्दिष्ट भारताने योजनेवर हुकूम साध्य करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे दोन हजार पंधराची डेडलाईनच्या अगोदर नंतर त्यांनी ते साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. It may be right, facts and figure तुम्हाला माहीत पाहिजे.
महिला सक्षमीकरण हे अजूनही महत्त्वाचे आव्हान आहे, हे चॅलेंज आहे, हे काही अजून आपलं कंप्लीट झालेलं नाही आणि ही सत्य परिस्थिती आजूबाजूला आपल्याला दिसतंय की अजून हे प्राप्त करायचं म्हणजे सी बद्दल तुम्ही शुअरिटी घेऊ शकता. मग सी ऑप्शन तुमचं कुठं कुठं आहे? सी ऑप्शन तुमचं एकमध्ये आहे, सी ऑप्शन तुमचं चारमध्ये आहे. पण याच्यामध्ये अडचण काय आहे? याच्यामध्ये ए दिलेला आणि ए तुम्ही ऑलरेडी बाजूला काढून ठेवलं आहे, त्याच्यामुळे पर्याय तुम्ही एक निवडू शकतात आणि एक हे तुमचंच उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी महिला आणि बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे नाव सांगा. महिलांना त्यांचं प्रोडक्ट, गृहनिर्माणाचे प्रोडक्ट, कॉटेज इंडस्ट्रीमधले प्रोडक्ट विकण्यासाठी ई हाट हे प्लॅटफॉर्म सुरू केलेलं आहे आणि हे त्याचं उत्तर आहे. आता ह्याला तुम्ही फॅक्ट पण म्हणू शकता, फॅक्च्युअल डेटा आहे. पण दुसरंही आहे काय, कोणतं आहे? ऑनलाईन. आणि ऑनलाईनचं सगळं कशापासून सुरू होतं? ई पासून सुरू होतं. ई हाट असं जरी गेस केलं असतं तरी तुमचं उत्तर बरोबर येऊ शकतं. येत्या लक्षात? सो या ठिकाणी आपलं दोन हजार बावीसचे जे तेरा प्रश्न होते त्यांचं विश्लेषण आपण प्रश्नांमधलेच शब्द घेऊन केलेले आहे आणि निश्चित तुम्हाला तशा प्रकारे भविष्यातही economics चे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होईल याबद्दल शंका नाही. तुर्तास इथं पॉज घेऊया. Shivay Academyच्या ॲप्लिकेशनला तुमच्या मोबाईल प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा, त्याच्यामध्ये फ्री मटेरियल्सचा लाभ घ्या, टेस्ट सोडवा.